नमस्कार मंडळी, आज आहे आपल्या सगळ्यांचा जीव की प्राण असलेल्या वडापावचा खास दिवस. होय, आज आहे जागतिक वडापाव दिन आणि ह्याच निमित्ताने आपण बघणार आहोत अगदी चटणीपासून बटाटे वड्यापर्यंत सगळं कसं अगदी परफेक्ट करायचं ते. चला तर मग बघूयात.
गरिबाचा एक वेळचं पोट भरणं आणि श्रीमंताच्या जिभेचे चोचले पुरवणारा तसेच कोणाच्या मनाला तृप्ती देणारा असा आज आपण सगळ्याच्या आवडता असा मेनू म्हणजे बटाटे वडा बघणार आहोत. त्यासाठी इथे आपण 2-3 चमचे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. गॅस आपण चालू करून मीडियम स्टेजवर ठेवलेला आहे. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये किंचित अशी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की थोडं एक चिमटी जिरं घालायचं, ते तडतडू द्यायचं. थोडीशी आपण ही उडदाची डाळ पण घालायची खमंगपणासाठी. हे सगळे जिन्नस तडतडले छान की यामध्ये आपण 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा असं बारीक वाटून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. ते असं छान परतूया थोडं. गॅस मीडियम ठेवायचा म्हणजे खाली लागणार नाही. कच्चेपणा लसणीचा गेला की मग आपण त्याच्यात या 10 ते 15 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या आपण घालणार आहोत. आपण 1 किलो बटाटे घेतलेले आहेत, तर 1 किलोच्या प्रमाणात हे आपण घालतोय. मिरचीचा ठेचा तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण या स्टेजला 2 चमचे हिंग घालूया, छोटे 2 चमचे, म्हणजे तो जळून जाणार नाही. 10 ते 15 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आपण मस्त हा मसाला परतून घेऊया खमंग असा. शेवटी हळद टाकायची, नाहीतर ती जळून जाते, म्हणून मसाला होत आला की मग हळद टाकायची, की त्याचा रंग छान येतो. यामध्ये आपल्याला 1 किलो बटाट्याला ज्या प्रमाणात मीठ लागेल, साधारण 2 चमचे मीठ लागेल, तेवढं आपण इथे टाकून घेतलंय.
आपण हे वजनी 1 किलो म्हणजे आपले नगाप्रमाणे 10 ते 11 बटाटे होते. ह्याला आपण कुकरला 4 शिट्ट्या करून छान सोलून असे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता हे आपण त्या मसाल्यामध्ये घालून भाजी तयार करून घेऊया. हे छान भाजी अशी मिक्स करून घेतले त्या मसाल्यामध्ये. 2 मिनटं आपण परतून घेऊया. ही भाजी आपली तयार आहे. यामध्ये भरपूर अशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हे छान ढवळून घेऊया आणि गॅस आपला बंद करूया. 1 किलो वड्यासाठी आपण हे 0.75 किलो पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी हे थोडं तांदळाचं पीठ, याने काय होतं कुरकुरीत होतात. आता या पिठामध्ये आपण हा 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा आपण खायचा सोडा घातलेला आहे. यामध्ये आपण किंचित हळद घालायची, जास्त नाही, नाहीतर कलर लालसर येतो, हळद आपली करपते, त्यामुळे थोडीशी हळद घालायची आणि हे छान मिक्स करून घेऊया हाताने. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊया. एकदम पाणी नाही ओतायचं, थोडं थोडं ओतून सारखं करायचं. हे बॅटर आपण एकदम पातळ नाही करायचं, नाहीतर मग आपला वड्याचा आकार बदलतो, त्याला पीठ कमी लागतं असं होतं. त्यामुळे एकदम पातळ नाही आणि एकदम घट्टही नाही ठेवायचं. आणि हे बेसन आपण मी इथे चाळूनच घेतलेलं आहे, पण नेहमी बेसन पीठ आपण हे वड्यासाठी वापरताना चाळूनच घ्यायचं. हे बघा, इतपत कन्सिस्टन्सी ठेवायची.
वड्यासाठी तळण्यासाठीचं तेल तापतंय, तिथपर्यंत आपण हा जो मसाला वड्याचा तयार केलेला आहे भाजीचा, त्याच्या आपण आता वड्याचे गोळे करून घेऊया. असा एक गोळा घ्यायचा, साधारण मीडियम आकाराचा, असं छान गोल करायचा आणि हाताने प्रेस करून असं आपण चपटे वडे तयार करून ठेवूया. आपलं आता हे तेल तापलंय, यामधला एक छोटासा चमचा भरून तेल घ्यायचं आणि आपल्या पिठात असं टाकायचं आणि पीठ छान असं ढवळून घ्यायचं. हे गरम तेल टाकल्यामुळे वडे आपले क्रिस्पी होतात छान. आता आपलं तेलही तापलंय, वड्याचे गोळेही तयार आहेत, बॅटरही तयार आहे. आपण आता वडे तळून घेऊया. वडे तळायला टाकताना असं बुडवून घ्यायचं आणि जर असं इथलं बोटाने कमी करायचं, सगळं ते पीठ असं पागळून घ्यायचं आणि उलट्या दिशेने असं आत सोडायचा, म्हणजे त्याच्यावर जास्त जादाचं पीठ वगैरे येत नाही आणि वड्याचा आकार बदलत नाही. कढईत टाकल्याबरोबर आपण हे जरा हलवून घ्यायचे आणि दोन्ही साईडने असे छान तळून काढायचे. असे आपले छान गोल्डन ब्राऊन असे वडे आपण कढईतून बाहेर काढूया तेलातून. हे आपले तयार झालेले आहेत. आपण जी चटणी बघणार आहोत त्याच्यासाठी हे जे बाजूला आपलं याला आपण पोरं म्हणू शकतो, ती जी पडतात त्याचा वापर करून आज आपण चटणी करणार आहोत. ती जास्त आली नाही तर ह्यातलंच थोडंसं पीठ असं घालून आपण ती तयार करून घेऊ शकतो. हे बघा, हे असं आपण छान हे पिठाचं तळून घेऊया. छान लाल होईपर्यंत तळूया, म्हणजे ते चटणीला उपयोगी येईल. हे बघा, आपला पिठाचा हा चटणीसाठीचा चुरा तयार केलेला आहे तळून घेऊन. आता आपण बाहेर काढून गार करून घेऊया. गार होईपर्यंत आपण ह्या झाऱ्यावर थोडीशी लसूण घेतली आहे आणि हा झारा असा तेलात बुडवून ही लसूण आपण तळून घ्यायची.
ही बघा आपली लाल अशी लसूण तळून तयार झालेली आहे. आता आपण या वडापावसोबतच्या चटणीची रेसिपी बघूया. त्यासाठी ही तळून घेतलेली लसूण मिक्सरच्या भांड्यात घातली आहे. एक चमचा तिखट घातला आहे, ते आपल्या आवडीनुसार घालायचं, कमी जास्त. किंचितसं मीठ घालायचं, कारण आपण जे पीठ तळून घेतलेलं आहे त्याच्यात पण मीठ आहे, त्यामुळे याच्यात थोडं मीठ घालायचं. आणि हे आता मिक्सरला फिरवून घेऊ. आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे लसूण आणि तिखट. यामध्ये आपण हे जे गार करून ठेवलेलं चुरा होता तळून घेतलेला तो घातलेला आहे, पूर्णपणे गार करून घातलेला आहे. वडापावच्या गादीवर त्यांना हे वेगळं तळावं लागत नाही, कारण त्यांच्या वडे तळताना हे खूप सारं पडलेलं असतं, तेच ते वापरतात. हे पीठ घातल्यावर आपण जास्त नाही फिरवायचं, नुसतं एकदाच गरगरवायचं, मध्ये मध्ये गॅप घेऊन. vadapav बरोबरची वडापावच्या गादीसारखी आपली ही चटणी तयार आहे.
काय मग vadapav प्रेमी, आजच्या या खास दिवशी vadapav नक्की ट्राय करून बघणार ना? जरूर ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.